राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आपण बनवणार आहोत आज एक आयुर्वेदिक भाजी. तर मंडळी, आजकालचं आपलं जे जीवन चाललं आहे ना, त्या जीवनामध्ये एक आजार हा खूप त्रास देत आहे, त्याचं नाव आहे हाडामधील कॅल्शियम कमी पडणे. आता कॅल्शियम कमी पडण्याचे भरपूर प्रकार आहेत. कुणाकुणाला रक्तामधील कॅल्शियम कमी पडतं. मंडळी, 10 व्यक्तीमध्ये आहे ना 5 ते 6 जणांना हाच आजार होत आहे, कॅल्शियम कमी पडणं. तर निसर्गाने दिलेली ही आयुर्वेदिक भाजी आहे आणि ह्या भाजीमध्ये इतकी ताकद आहे ना, ह्या भाजीमध्ये कमीत कमी 26 ते 27 घटक आहे आणि जास्त करून कॅल्शियम आहे. आणि मंडळी, निसर्गाने ही भाजी आपल्याला भरपूर ठिकाणी दिलेली आहे बरं का. प्रत्येक जणाच्या दारात झाडं असतं, प्रत्येक शेतामध्ये याचे झाडं असतात आणि मी तुम्हाला तीच भाजी दाखवणार आहे. ह्या भाजीमध्ये प्रचंड कॅल्शियम आहे आणि ह्या झाडाला जे फुलं येतात ना, त्या फुलामध्ये तर प्रचंड कॅल्शियम आहे. तर आज आपण या झाडाची पानाची भाजी बनवणार आहोत. त्या झाडाचं तुम्हाला नाव सांगतो आणि ते झाड तुम्हाला दाखवतो. प्रथम आपण आहे ना, तुम्ही झाडाची ओळख करून घेऊ शकता. आणि मंडळी, ते हे झाड आहे, हे शेवग्याचं झाड आहे. आता ह्या बघा, हे जे पानं दिसतात ना हिरवेगार तुम्हाला, याच्यामध्ये प्रचंड कॅल्शियम आहे आणि त्यापेक्षा दुप्पट हे जे फुलं दिसतात ना शेवग्याचे, त्याच्यामध्ये दुप्पट कॅल्शियम आहे. मंडळी, 100 जणांपैकी ना 50 ते 60 माणसं असे असतात त्यांना कॅल्शियम कमी पडतं. आणि मंडळी, सर्रासपणे गुडघ्यातील आणि कमरेतील कॅल्शियम कमी कमी होत चाललेला आहे. तर निसर्गाने मंडळी हीच भाजी दिलेली आहे आपल्याला. तर मंडळी, आपल्याला बनवायची आहे शेवग्याच्या पानाची भाजी आज. तर मंडळी, आज आहे ना आपल्याला या पानाची भाजी बनवायची आहे आणि अशा आपल्याला कवळी कवळी पानं घ्यायची आहे. आणि मंडळी, ह्या शेवग्याच्या झाडाला रासायनिक फवारणी नसती, कुठलं रासायनिक खत नसतं, हे निसर्गावर येणारं झाड आहे. आणि शेवग्याच्या झाडाचे फायदे बघा ना तुम्ही किती आहे. आपल्याला शेंगा भेटतात, फुलं भेटतात, पानं भेटतात. मंडळी, हे शेवग्याचं एकच झाड असं आहे, एका झाडापासून आपण 5 ते 6 प्रकारच्या भाज्या बनवू शकतो. तुम्ही शेवग्याची पानं कवळे घ्या, निब्बर घ्या, सगळे पानं चांगले असतात भाजी बनवायला. आता मंडळी बघू शकता आपण किती कवळे कवळे पानं घेतलेले आहेत शेवग्याचे. भाग्यश्री, लय सुंदर पानं आहेत ना.
हो, मस्त कवळे कवळे पान आहेत. आता पाऊस पडलेला आहे ना.
हो, आणि मंडळी पाऊस पडल्यामुळं याच्यावर कुठलाच आजार नाही बरं का. बघू शकता किती स्वच्छ आणि निर्मळ पानं आहेत हे बघा.
धुवून गेलं ना सगळं पावसाने.
हो, आणि याला कीड नाही, काही नाही, भरपूर होईल ना.
हो.
आपल्याला भरपूर बनवायची बरं का.
हा, तर आपण भरपूर पाला आणलाय, मस्त कवळा कवळा आहे आणि अजिबात कीड नाही त्याच्यावर.
ही शेवग्याची भाजी आठवड्यातून 2-3 वेळा खात असतो आम्ही. तुम्ही नेहमी बनवून खात जा हिला.
ह्याच्यामुळं आहे ना आपल्या हाडकं दुखत नाही, हाडकांमध्ये अशी ताकद येते आपल्या, त्यासाठी हे नेहमी बनवून खायचं.
आई, भाजी भरपूर बनवायची ना?
भरपूर बनवायची भाजी. दिदू छान छान घे बरं का बाई, हे त्याच्यात फुलं आहेत ना फुलं, ते फुलं पण घ्या बरं का पुरव.
बर बर. आपण जर ही आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा भाजी खाल्ली ना, आपलं कंबर दुखत नाही, गुडघे दुखत नाही, तर मणके दुखत नाही, तर संधिवात होत नाही आपल्याला. ह्या भाजीचा सगळ्यात जास्त फायदा आहे, आपल्या हाडातील शरीरातील कॅल्शियम वाढतं, त्याच्यामुळे आपल्याला संधिवात होत नाही, गुडघे दुखत नाही, तर कंबर दुखत नाही, हाडं दुखत नाही, तर पण संधिवात म्हणतो ते होत नाही. त्याच्यामुळे अशा रानभाज्या खाल्ल्या पाहिजे. तर भाजी बनवण्यासाठी आपला भरपूर पाला निवडून झालाय, परात भरली, मस्त हिरवा हिरवा गार पाला आहे. तर ही चांगली झटकून घ्यायची आणि आपल्याला धुवून घ्यायची भाजी. आपली भाजी निसून झाली, आता स्वच्छ धुवून घेऊ. आणि चूल पण पेटून घेतलेली आहे, मी कढई चुलीवर ठेवून घेते अगोदर. ही भाजी चवीला लई छान लागते बरं का खायला. अशा पालेभाज्या करून खाल्ल्या पाहिजे.
भाग्यश्री, विशेष म्हणजे एक पान सुद्धा किडकं नाही ना?
हो नाही ना, एक पान पण किडकं नाही. आपण सगळी अशी भाजी धुवून घेतली, पावसाने धुवून गेलेलं आहे पण आपण तरी पण एकदा पाण्याने धुवून घेऊ. भाजी बनवायला खूप सोपी आहे, एकदम कमी साहित्यामध्ये बनवायची. आपली कढई पण गरम झाली, आपण तेल टाकून घेऊ कढईमध्ये. मी 2 कांदे चिरून घेतले, तर कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, कांदा टाकून घेऊ. मोठे मोठे 2 कांदे चिरून घेतले तर.
लाल तिखटातली सुद्धा खूप छान लागते बरं का भाग्यश्री भाजी.
हो, कांदा लालसर परतून घ्यायचा आहे अगोदर. पण 1 चमचाभर मिरची पावडर टाकून घेऊ. मिरची चांगली तळून घ्यायची. आपण आता धुवून घेतलेली भाजी टाकून घेऊ. भाजी चांगली परतून घ्यायची. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ. परतल्याच्या नंतर फार कमी होती बरं का भाजी, किती मोठी दिसत होती. अजून शिजल्याच्या नंतर अजून कमी दिसन. चवीनुसार मीठ. आम्ही जेव्हा रानभाज्या बनवतो ना त्याला सेंदा नमकच वापरतो. भाजीला मिठाचं पाणी सुटलंय.
मंडळी, जेवढ्या आम्ही आयुर्वेदिक भाज्या बनवतो ना त्या भाजीला सेंदा नमक वापरतो बरं का, कारण की समुद्रामधून जे मीठ काढलेलं असतं ना त्याच्यामध्ये आयोडीन भरपूर असतं आणि सेंदा नमक म्हणजे त्याचे डोंगर असतात, मोठाले दगड असतात, त्याच्यामुळे तुम्ही असं आयुर्वेदिक मीठ वापरा.
मिठाचं पाणी सुटलंय भाजीला. मस्त याच्यामध्येच भाजी शिजून निघन आपली. आणि जास्त जर निब्बर जर पाला असेल तर तुम्ही थोडंसं पाणी पण टाकू शकता. छान शिजती भाजी. आपण कवळे कवळेच पानं घेतलेले इथं.
भाग्यश्री, भाजीचा किती खमंग सुगंध आलाय ना.
हो, पण याच्यामध्ये आता थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकू.
मंडळी, घरच्याच शेंगा आहे आणि गावरान शेंगदाणे आहेत, इतकी भाजी छान लागते ना. आणि शेंगदाण्याचं कूट का बरं टाकायचं आपल्याला? भाजीला तेल सुटतं आणि लहान मुलं आपली भाजी आवडीने खातात. भाग्यश्री, बरोबर आहे की नाही?
हो, भाजीची चव घेऊन पहा ना आता तुम्ही. भाजी तयार झाली.
हो,
आपण कढई खाली घेऊ आता उतरून.
बरं बरं. चवदार भाजी शिजली बरं का पण.
काय खमंग वास सुटलाय हो भाजीचा.
हो
तुम्हाला जेवायला देते, तुम्ही आपल्या भाजीची चव घ्या बरं.
हो. मंडळी, आपली भाजी तयार झाली बरं का. आता आईने जसं भाग्यश्रीला सांगितलं ना तशीच भाग्यश्रीने भाजी बनवली. आता मी आणि आई भाजीची चव घेतो. आई, कसं काय झाली भाजी सांग बरं का मला.
बरं बरं.
मंडळी, तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला या. वा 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 आई, लई छान झाली भाजी. कसं काय झाली?
छान झाली.
लई छान झाली ना. आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि मंडळी आपलं गावची चव यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि टिप्पणी करायला विसरू नका बरं का. तर मंडळी, पुन्हा परत आपण अशा एका नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.